आम्ही आज आहे संडे आणि आजच आम्ही Shirdi ला जायला निघालोय.
कुठे कुठे? अरे बापरे, कुठला परफ्यूम कुठला मारतोय?
हा बच्ची, हा बच्ची.
अरे परफ्यूम कुठला मारतोय?
ऍक्च्युली मी माझ्या ब्रँडची नावं नाही सांगत आहे, सॉरी. मी कधी म्हणजे जेव्हा पण मी परफ्यूम परफ्यूम वगैरे लावतो, डिओ लावतो ना, तर खूप जण मला विचारतात की अरे भाई डिओ कोणता लावला रे, परफ्यूम कोणता लावला रे, पण मी त्यांना नाव नाही सांगत.
हा हा, काय वास आहे,
हा बेटा बच मारलं बेटा, हे
काय वास आहे यार, एक नंबर सुगंध.
वा वास नाही, सुगंध बोल.
हा तेच ते.
काय बेटा झालं
ए,
बच चला. तर मला खूप जण असेच विचारतात रे, अरे भाई तू परफ्यूम कुठला लावतो, डिओ कुठला लावतो, तर मी कधी त्यांना माझा ब्रँड सांगत नाही. आणि कपडे पण कुठून घेतले तर सांगत नाही की बाबा इथून इथून घेतले, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या सस्त्यामधले असतात, आपण सांगत नाही.
हा, हे सस्त्यामधले.
अरे तरी पण एक छोटा मोठा एका बाबा इस्त्री ना केलेला शर्ट आपला, असं काय नाही की इस्त्री करूनच जायला गेला पाहिजे किंवा एकदम टॉप टिप मध्येच गेला पाहिजे.
हा अच्छा, हा हा बरोबर.
तर तुम्ही बोला तुमचा भाऊ सकाळी सकाळी, हा बच्ची हा बच्ची हा बच्ची. ॲक्च्युली मित्रांनो एक हप्त्या अगोदर मी प्लॅन केला होता Shirdi ला जायला, पण ह्या तीन चार दिवसामध्ये ही माझी बॅग, माझी कंबर जी आहे ती कायदेशीर एकदम म्हणजे मजबूत आणि टिकाऊमध्ये पकडलेली आहे. कंबर पकडले म्हणजे अशी नाहीये, म्हणजे पूर्ण कंबर दुखते माझी, चमक भरले. आणि काल डॉक्टरकडे जाऊन आलोय मी, है ना बेटा. आणि तू येतो ना बेटा, कुठे चाललो आपण? साईबाबा Shirdi, Shirdi ला चाललो ना बेटा आपण. ए Shirdi ला चाललोय. हा तर मित्रांनो आम्ही चाललो आहोत Shirdi ला. आईची अजून काहीच तयारी झालेली नाही. आई कधी तयारी करणार आहेस तू?
अरे तू बाहेर जाशील तेव्हा तयारी करल.
ओ my गॅट. तर मित्रांनो मी जातोय बाहेर आणि आई तोपर्यंत इथे तयारी करेल. बाकी सगळ्यांची तयारी झालेली आहे इकडे कायदेशीर पद्धतीने. हो बाप्पा कधी निघायचं, किती वाजले?
आता तुझी गाडी येईल तेव्हा निघू ना.
हा माझी गाडी नाही, गाडी समोरच्याची आहे, माझी नाही.
गाडी येईल तेव्हा. मग
नाही तर गैरसमज होईल की बाबा माझीच गाडी आहे म्हणून.
हा.
हा बिल्डिंगच्या खाली हळदी होती, हळदीला त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केला होता आणि आम्ही सगळ्या हळदीला गेलो होतो. मी Dance करू शकलो नाही कारण की माझी बॅक खूप पेन होते म्हणून, पण आईने आणि प्रतिभाने खूप धुम्मा मचवलाय सगळ्यांसोबत. आणि सगळे आपले चाहते होते, सगळे आपले फॅन्स फॉलोविंगमध्ये होते, सगळे आपले Family मेंबर्स होते. तर खूप छान असं या लोकांनी तिथे बँजोवर Dance केलाय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री अकरा वाजता, आता आमच्यासाठी अकरा म्हणजे अर्धी झोप आहे, कारण की आम्ही नऊ साडेनऊ दहाला झोपून जातो, म्हणजे दहा लास्ट, नऊ वाजता पाणी येतं म्हणून आम्ही दहा वाजता झोपतो. नाही तर आम्ही पहिला तिकडे होतो राहायला तेव्हा आठ साडेआठ नऊ वाजता झोपून जायचो. आणि अचानक अकरा वाजता तीन मुलं आली घरी.
तर मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजले, अचानक भयानकमध्ये कोणीतरी बेल वाजवली. आई बोलली की एवढ्या रात्री कोण आला? मी आईला बोललो थांब मी दरवाजा खोलतो. प्रतिभा पण इथे टेन्शनमध्ये उभी आहे आणि Bachha तर इथे झोपला नव्हता. चला बघू आता कोण आले. आणि असा मी दरवाजा खोलला. दरवाजा खोलल्यानंतर हे तिघं अचानक भयानकमध्ये असे दिसले आम्हाला एकदम. तर आम्ही बोललो ह्यांना तर आम्ही ओळखत नाही, पण असे अचानक एवढ्या रात्री हे लोक आले आणि ह्यांनी यांची ओळख दाखवली. आता ह्यांची ओळख मी सांगतो. या भाऊ घरी या.
ये बेटा ये, बस बस, बसा बसा.
Thank you thank you.
बस का.
आता ह्यांना मी अचानक बघितलं दरवाजा खोलल्यावर, पण मी पण थोडासा घाबरलो ह्यांना बघून. मी बोललो अचानक कोण आले हे मुलं, बरं ना.
हा मग बरोबर आहे.
नंतर कळलं की आमच्या इथे खाली हळदी होती बाजूच्या विंगमध्ये, तर आपल्या सोसायटीमध्ये मंडप घातला होता, ते तिथे हा या भाऊंच्या म्हणजे रिलेटिव्ह आहेत त्यांचे, आणि हा भाऊ तिथे कॅशो वाजवत होता.
अच्छा.
कॅशो बोलतात ना भाई का पियानो?
Piano बोलतात, मोठा कीबोर्ड बोलतात त्याला, सिंथेसायझर.
अच्छा ओके, पियानो कीबोर्ड हा वाजवत होता भाऊ. आणि ह्या भाऊची केस बघून तुम्ही अजूनच घाबरलो एकदम.
आणि खूप छान असं बँजोवाले होते ते. पहिली गोष्ट, तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे व्हिडिओ बघायला. तोपर्यंत Shirdi ला जायची तयारी करतोय आम्ही. आज आहे संडे आणि आजच आम्ही Shirdi ला जायला निघालोय. वाजलेले आहेत नऊ, दहा मिनिटांनी येणार आमची गाडी, म्हणजे बुक केली आहे ती. आणि भेटू आपण थेट Shirdi ला. तोपर्यंत विश्रांती घ्या, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तू बोल बेटा. ए बच्ची, बच्ची बोललोय.